हाय, नमस्कार सगळ्यांना. स्पेशल असं ताट हॉटेलमधलं मेनू आलं बरं का आज. डोसा, इडली, नाही इडली नसतं, इडली असतं. इडली, डोसा, इडली ही गाव आहे आणि इडली खायची, आणि ही खोबऱ्याची चटणी आणि पिवळा बटाटा, डोसा आणि पिवळा बटाटा चटणी. आणि ही तर ही सगळं आमच्या मम्मीने नाही बनवलं बरं का, हे तिकडून आलं या. <laughs> तिच्या बनवते मस्त अशी गवारची शेंग आणि छान चपात्या करायच्यात. पोह्याचाच नाश्ता होता आज, पण आता ही माझ्या काकीने दिलाय तिकडून, त्याच्यामुळे आता हीच नाश्ता करायचा आणि जेवायचं मग दुपारी. तर तुम्हाला खाऊन पण दाखवते कसं झालंय. छान झालंय हा. आणि लई दिवसात ना खाल्ली मी इडली, का खाल्ले होते मी प्रसादला कधी केली ती, त्याच्या आता पहिल्यांदाच. तर असं द्या, तुम्ही कोण करता असा नाश्ता का सांगा कमेंट करून, आणि या नाश्ता करायला. आंघोळ वगैरे सगळं झालंय, बाळ पण झोपलंय झोळीत, त्याला बाहेर नेऊन टाकायचंय, घरात गरम होतंय लय. तिकडं काय चाललंय, चहा गाळतवर गार होतोय. हम्म गाळते का?
जायचं की.
तर चला या सगळीजण चहा प्यायला छान असं. तुम्हाला खायचंय का? तुम्हाला <laughs>
त्यांना नाही खायचं. मीच खा.
दोन तीन तीन इडल्या खाल्ल्या ना तरी पोट भरतं, कारण की ती तांदळाचं असतं त्याच्यामुळं. तर कधी त्यांनी केलं एवढं हे सारणं हे रात्रीच,
सकाळ धरणं काय काम आहे
आणि तिकडं ती ह्याच्यात गेलते ना लगन घरी कुरड्या कराय.
तुझं? बघ की मग काय ते लगन घरीच राहिले का ते बायाचे ते पंचवीस तीस बाई कुरवड्या भाकऱ्या करायला.
हम्म तर काल आम्ही गेलतो मामाच्यात, मोबाईलमध्ये चार्जिंग नसल्यामुळे व्हिडिओज काढण्यात आला नाही, कारण की चार्जिंग नव्हती आणि त्यांच्या तिथं पण चार्जर नव्हता, आणि चार्जर आमच्याकडून घरीच राहिला, आम्हाला माहीतच नाही मोबाईलची चार्जिंग संपली, त्याच्यामुळे तिथं नाही व्हिडिओ काढला. गेलो, बसलो, बोललो, मस्तपैकी थोडंफार काहीतरी खाल्लं, चहा दोनदा तीनदा झाला, सरबत पिलो आणि माघारी आलो. पण संध्याकाळी लय उशीर झालता यायला. होय, येताना वडापाव आणलं खायला, ती खाल्लं, आणि जेवण स्वयंपाक केला रात्री, ती जेवलं मस्तपैकी.
चालतं की.
तर असू द्या, लय नाही बोलत आता, घसा बसलाय माझा. आणि बाय सगळ्यांना, आणि परत एकदा या बरं का छान असा नाश्ता करायला.